नमस्कार मंडळी, आता रात्रीचे 12 वाजले आहेत आणि या रात्रीच्या सुमारामध्ये चालत असताना अनंत राऊत यांची एक कविता आठवली. खूप सुंदर अशी कविता. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवन त्या कवितेमध्ये रचलं आहे. ती कविता तुमच्यासमोर ठेवतो. जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, जरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, किती ध्यास यो मर्दांचा, सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. ज्योत विजली देहाची, ज्योत विजली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. आला चाळीत अफजल्या रयतेच उभं रान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, दिलं माझं खंडदान. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, साऱ्या धर्मांचा सार माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार, नवसमतेचं दार.